श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला दत्त जयंती सप्ताहात सात दिवस आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत. नक्कीच बघा तुम्हाला स्वामी महाराज प्रचिती देतील, नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होईल अशा ह्या प्रभावशाली सेवा आहेत. मग आपण त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दत्त जयंती ही चार डिसेंबर या दिवशी आलेली आहे. मग आपल्याला दत्त जयंती सप्ताहात आपल्याला सेवा जी आहे त्या करायच्या आहेत. आता दत्त जयंती दोन हजार पंचवीस मार्गशीर्ष पौर्णिमा आणि विशेष म्हणजे यावर्षी सोन्यासारखेच म्हणजे सुवर्णयोग जुळून आलेला आहे, कारण की गुरुवार आणि चार डिसेंबर म्हणजे दत्तगुरूंचाच वार आणि त्याच दिवशी दत्तगुरूंची जयंती आलेली आहे. मग या सप्ताहाच्या काळामध्ये बघा आपल्या जीवनामध्ये सतत काहीतरी येणाऱ्या समस्या, तसेच आपल्या मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, आपण काहीतरी काम तर करण्याचा प्रयत्न करत आहोत पण त्या कामामध्ये सततचे येणारे विघ्न, ह्या अडचणी हे आपल्याला कुठेतरी ह्या समस्या थांबाव्यात यासाठी अगदी प्रत्येकच स्त्री सेवा हे करतच असते. मग अगदी बघा आता तेरा तारखेपासून ज्यांना कुणाला सेवा सुरुवात करणं झाली नाही समजा सेवा करायला, तर अगदी ते अठ्ठावीस नोव्हेंबरपासून या दत्त जयंती सप्ताहात देखील सेवा करू शकतात. मग तुम्ही तारक मंत्र अकरा वेळेस म्हणण्याची सेवा करा. तसेच बघा ज्यांना कुणाला तारक मंत्र समजा आता बघा काही कुटुंबामध्ये समजा होत नाही, आपलं सगळं काही आपल्याला कर्तव्य पार पाडायचे असतात, मग त्यामध्ये आपल्याला तारक मंत्र जर समजा ज्या कुणाला महिलांना खाली बसून समजा वाचणं शक्य होत नाही त्यांनी अगदी तारक मंत्र ऐकला म्हणजे श्रवण जरी केला आपलं काम करत करत तरी देखील आपल्याला अगदी सेवा केल्याचं पुण्यफळ मिळेल. मग तारक मंत्र अकरा वेळेस अगदी तुम्ही श्रवण करू शकतात. आपल्या चॅनलवरती देखील मी तारक मंत्राचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तसेच काम करत आपण नामजप करू शकतो श्री स्वामी समर्थ, किंवा तुम्हाला जो दत्त महाराजांचा मंत्र आपण पठण करू शकतो.
बघा, आपल्याला ज्या सेवा करणं शक्य होईल आपल्याला त्या सेवा करायच्या आहेत. तसेच स्वामी चरित्र सारामृताचं आपण पठण करू शकतो, गुरुचरित्र पारायण आपण करू शकतो. तर आता गुरुचरित्रातील आपण महत्त्वाचा आपल्याला दोन अध्याय जे आहेत तर ते वाचायचे आहेत. तर ते जरी वाचलं ना तर अगदी बघा अगदी नित्यसेवेप्रमाणे आपण गुरुचरित्रातील हे दोन अध्याय आहेत ना तर ते वाचू शकतो. याने घरामध्ये येणाऱ्या सततच्या आर्थिक अडचणी, म्हणजे आता अडचणी म्हणण्यापेक्षा ना घरातलं दारिद्र्यच दूर होईल असा म्हणजे ही सेवा आहे. एवढी म्हणजे सोन्यासारखी सेवा आहे, आयुष्याचं सोनं होईल. जे कोणी ही सेवा करते ना त्यांना प्रचिती आलेली आहे आणि त्यांना माहिती आहे की ही सेवा किती म्हणजे शक्तिशाली सेवा आहे. मग आपण दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये अगदी बघा तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय देखील पठण करू शकतात अगदी नित्यसेवेप्रमाणे, मंत्र जप करू शकतात. किंवा मग कोणाला हा अध्याय देखील समजा आपल्याला वाचणं शक्य नाही झाला तर तुम्ही अगदी यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला अध्याय मिळून जाईल आणि आपण ऐकला तरी देखील आपल्याला सेवा केल्याचं पुण्य जे आहे ते मिळेल. कारण की बघा दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये आपल्याला होईल तेवढ्या सेवा का करायच्या आहेत, तर कारण की बघा या काळामध्ये दत्तगुरूंचे जे काही तत्व आहेत ते अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात आणि मग आपण जी काही सेवा करतो ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. अगदी दररोजच आपण सेवा करतो आणि ती त्यांच्यापर्यंत पोहोचतच आहे. पण विशेष आता बघा काही विशेष शुभतिथींना किती महत्त्व आहे हे मी सांगायला नको. मग तसंच दत्तगुरूंची जयंती म्हटल्यानंतर हा किती शुभ काळ आहे. मग या शुभ काळामध्ये या पर्वणीचं आपल्याला नक्कीच सोनं करायचं आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे. तसेच बघा श्री स्वामी समर्थ हा जो नामजप आहे अकरा माळी अगदी तुम्हाला शक्य झालं नाही दररोज करणं तर तुम्ही ऐकलं तरी देखील चालेल. तो देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तारक मंत्र तसेच श्री स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय देखील मी चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अगदी तुम्ही समजा तुमचे लहान मुलं असतील, तुम्हाला व्यवसाय असेल, नोकरी असेल, समजा आपल्याला पठण करणं शक्य होत नाही, मग आपण श्रवण केलं तरी देखील आपल्याला पारायण केल्याचं, सेवा केल्याचं पुण्य जे आहे ते नक्कीच आपल्या पदरी पडेल. तसेच बघा आता दत्त जयंतीचा हा जो सप्ताह काळ आहे त्या काळामध्ये तर आपण नक्कीच मांसाहार करणार नाहीत. पण ज्यांना कुणाला आता समजा हे सेवा करायची आहेत, खूप इच्छा आहे पण सेवा करणं होत नाही, मग आपल्याला श्रवण तरी करायचं आहे, मग एवढ्या सात दिवसाच्या सप्ताह काळात तरी तुम्ही मांसाहार करू नका. कुटुंबातील सदस्यांनी केला तर काही हरकत नाही, कारण की आपल्याला सेवा करायची आहे, आपल्याला वाद जे आहेत ते करायचे नाहीत.
गुरुचरित्र पारायण करायचे तितकेच नियम आहेत. नियमाने करा, कोणत्याही गोष्टी शास्त्राला अनुसरून करा, त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणारच. अशा ह्या प्रभावशाली सेवा आपल्याला दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये करायच्या आहेत. बघा, तुम्ही सेवेला सुरुवात करा, नक्कीच स्वामी महाराज आपल्या सेवा ही स्वीकारतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं नक्कीच करतात. तर बघा, देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही काय करतात किंवा आता कोण म्हणेल की मला पारायणच करायचंय पण करणं होत नाही, मी फक्त ऐकलं, किंवा मग तारक मंत्रही पठण करणं होत नाही, स्वामी चरित्र सारामृतही समजा पठण करणं होत नाही, गुरुचरित्राचं पारायणही होत नाही, काहीच करू नका ना. तुम्ही नुसतं श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करा, किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जरी तुम्ही मंत्र अगदी तुमचं काम करत असताना, व्यवसाय असेल किंवा नोकरीला जायचंय, प्रवासामध्ये मनातली मनात तर तुम्ही हे म्हणू शकतात ना. अजून कोणती मोठी सेवा पाहिजे? काहीतरी करायचंय आपल्याला, हे मनामध्ये ठेवा. सेवा महाराज आपल्याकडून नक्कीच करून घेतात, याची काळजी नाही. मग तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.